हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज बघा विकेंडचा दिवस होता, सेकंड दिवस होता, म्हणजे सॅटर्डे आहे. आणि सकाळी सकाळी शरूला झोप आलेली आज, त्याच्यामुळे पटकन त्याला थोडंसं खायला घातलं. आमच्या अगोदर त्याला पटकन जेवायला घातलं आणि त्याला झोपवलं. आणि त्याच्यानंतर मी आमचा नाश्ता बनवायला घेतलेला आहे आज. म्हटलं आज मग गरमागरम पोहे बनवते. खूप दिवस झालं पोहे खाल्लेच नव्हते आणि यांना पण असं काहीतरी खायचं होतं, पोहे वगैरेच बनव म्हणलं, साधंच बनव, कारण 2 दिवस झालं तुम्ही बघत होता की काल आम्ही सगळं बाहेरून ऑर्डर करत होतो. मग इडली वगैरे असं ते सगळं खाणं झालंच होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं की आज ते बोलले असंच छान असं आपल्या इकडचंच बनव काहीतरी पोहे असं छान. मग ते पोहे बनवायला घेतले. आणि आज कधी नव्हे ते आज चहा पण प्यावासा वाटत होता, कारण पोहे असतील तर चहाची आठवण येतेच येते आम्हाला बरं का, कारण पोह्याबरोबर चहा आवडतो मला. तर मग आज ब्लॅक टी बनवायला पण घेतला, म्हटलं थोडासा ब्लॅक टी पण बनवावा, कारण शरू असला की कसं जरासं त्याची पण गडबड राहते प्यायची, म्हणून आम्ही शक्यतो बनवत नाही. तर आता मस्त माझा मसाला ब्लॅक टी उकळतोय, त्याच्यामध्ये मी फक्त वेलची, हिरवी वेलची, दालचिनी, थोडी एक लवंग वगैरे असं थोडंसं आलं असं टाकत असते. तर आता माझा छान चहा पण झालेला आणि पोहे पण गरमागरम आहेत, तर पटकन आम्ही दोघंही नाश्ता करून घेतो. आणि बरं का आज पोहे एवढे छान झाले होते ना, इकडचे पोहे खरं तर थोडेसे वेगळे आहेत, म्हणजे त्याची थोडीशी टेस्ट वेगळी लागते आणि पटकन असे गिजगाप भिजतात, पण हे चांगले होते पोहे, त्याच्यामुळं आम्हाला आवडले छान आणि टेस्ट पण छान झाली होती. तर हे बघताय ना तुम्ही, कारण काय माहिती आहे तर मला मिरच्या खूप आवडतात, मग ते पोहे असो किंवा कशातलाही असो मला मिरच्या खूप आवडतात. आणि त्याच्यामध्ये ना ह्या मिरच्या जास्त काही तिखट वगैरे नव्हत्या, पण तिखट जरी नसल्या तर हे मिरच्या कधीच खात नाहीत, त्याच्यामुळे मी त्यांच्या ताटातून मिरच्या काढून घेतल्या होत्या. तर दिवसभर असं काही बाकीचं शूट केलं नव्हतं, तर आता संध्याकाळी थोडंसं बाहेर चाललो होतो. चल ये खाली, इकडे ये. अयो <laughs> त्याच्या ह्याने आम्हाला जावं लागतं, कुठून जायचं ते. अरे thank you बोल ना, बाय कर ना अंकलला, बाय बाय केलं, बाय. चला 2 चॉकलेट घेऊन आला तू, thank you. ते पण मला thank you. चलो खोलून दे, द्या खोलून द्या, कुठलं तरी एक द्या, चांगलं वाटतंय ते. चॉकलेट आहे ना ते?
माहित नाही.
हां,
दुधाचं चॉकलेट.
तुकडा द्या अर्धा त्यातला. चला
चलो.
चल आतूच खाल्लंस की, चला. खरं तर मी भाजी आणण्यासाठी म्हणून गेलो होतो, मग भाजी वगैरे घेतली, पण तिथं मी माझी खरेदी करत असताना शरूने एक कारनामा केला होता. तिथं कॅमेरा अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी काही शूट केलं नाही. पण तुम्हाला सांगते मी त्याने काय कारनामा केला आहे तो. काय बॉटल फोडली की नाही? मस्ती करतो ते करतो, आतापर्यंत एक दोन वेळा वाचला आहे तो. दह्याचा डब्बा पण पाडला होता एकदा फोडलेला. एकाच्या पावाची लादी कुरतडून त्याचं पाव खराब केलता. आणि आता ते दिसण्यासारखंच होतं, काचेची बॉटल होती म्हणल्यावर, हो की नाही? आता इथंच थांबायचं, हालायचं नाही इथून तू, बर का? ओके ओके, हसू नको, मी मस्करी नाही करत तुझ्याबरोबर. बाबा मी हसले की हसू येतंय का तुला? बाबाकडे काय बघतोय? बाबा काय वाचवणार नाही तुला असं केल्यावर. असं केल्यावर कोणी सुद्धा वाचवत नसतं बाळा.
पाणी कुठे?
बॉटलमध्ये बॉटल असेल की तिथं मगाशी दिलेली तुम्हाला. काय केलंस तू? आज त्यांनी शॉपमध्ये एका गेलेलो भाजी आणायला, तिथं त्यांनी कोकोनट ऑइलची बॉटल फोडली काचेची, आणि ती होती 3 रियालची, म्हणजे 600 रुपयाची जवळपास होती ती. आणि ती बॉटल त्यानं फोडली आणि त्याची विनाकारण पे करावं लागले आम्हाला. ह्याचीच भीती असते आम्हाला, कुठं बाहेर गेलं ना तर ह्याचीच भीती असते की बाबा विनाकारण पे करावं लागू नये. एखादी वस्तू आणली महागाची जरी असेल तरी आणल्यावर काही वाटत नाही, पण विनाकारण पे करावं लागू नये. आणि बरोबर आज तेच झालं, त्याने तेच केलं, करायचं तेच. बसून पी, ते पण जर वेळेस तुम्हाला सांगायचं का दोघांना पण, बसून पी. तिथं वरती बस, त्याला पाणी देऊ नका त्याच्या वरती बस, बस वरती बस, इथं वरती बसण्याची वेगळी पद्धत बघा का, त्याला उलटवून बसायचं नाही.
बस इथं वर.
बस लवकर वरती,
चढ वरती.
वरती चढून बसा, बसून पाणी प्यायचा. नुसता टेकू देऊ नकोस, मला कळतंय सगळं. मस्ती आले.
वरती चढ.
काय बनवायचं जेवणात ते चाललंय?
पाणीपुरी बनव. पाणीपुरी.
काय बनवायचंय?
पाणीपुरी.
पाणीपुरी बनव म्हणते. जावा घेऊन या सामान सगळं.
आता जाऊन आलोय, 3 रियालचा खर्च करून आलो विनाकारणाचा.
काय बनवू?
खिचडी बनव, खिचडी.
फायनली माझ्या मनासारखं बोलला काय तुम्ही?
आता दुसरं ऑप्शनच नाहीये, पण बघूयात, मी अजून काहीतरी बनवायचा विचार करतेय, पण मग चपाती बनवावी लागेल. बघू, खिचडी तर ठरली, अजून बघूयात काय ठरते. बघा, खिचडी तर ठरली होती, पण काय माहिती आमच्या साहेबांना काही खिचडी खावीशी वाटत नाही आणि त्यांना काहीतरी वेगळंच खावंसं वाटत होतं, कारण 2 दिवस बाहेरचे खायची सवय झालेली. काल वगैरे पूर्ण दिवस बाहेरचं खाल्लेलं, त्याच्यामुळे आजही त्यांना तसंच काहीतरी चटपटीत हवं होतं. म्हटलं इन्स्टंटमध्ये काय बनवता येतंय का, म्हणून मग इथं सेट डोसा बनवायला घेतलाय मी. रवा, थोडेसेच पोहे आणि दही मिक्स करून हे बॅटर बनवलं होतं आणि छानपैकी इन्स्टंट डोसे बनले होते बरं का. आणि त्याची चटणी पण लागोलाग बनवून घेतली, कारण आत्ताच भाजीपाला घेऊन आल्यामुळे सगळं साहित्य तर माझ्याकडे होतंच. मग म्हटलं चला बनवून घेऊयात. आणि शरूनेही आवडीने खाल्ले, त्याच्यामुळे काही चांगलं वाटलं आम्हाला पण, कारण इन्स्टंट झाले आणि बनवताही चांगले आले. मेन म्हणजे पहिल्यांदा बनवते, त्याच्यामुळे मला थोडंसं टेन्शन होतं की येतंय की नाही. मग यूट्यूबवरच मी रेसिपी बघितली होती कसं बनवायचं ते, तर त्या पद्धतीनंच बनवले होते. पण माझ्याकडे दही वगैरे असं काही फारसं नव्हतं, तर तेवढ्यात जेवढं होतं त्या सामानात बनवलं. जर दही जरा जास्त वापरलं असतं ना तर थोडेसे आंबट वगैरे झाले असते ना, आंबटच थोडेसे छान लागतात ना, आम्हाला तर तसेच आवडतात. जरा तुमच्यासाठी स्पेशल. तर काय झालं ना, डोसे तर म्हणजे सेट डोसे तर बनवले होते मी, पण जास्त काही ते बनले नव्हते, म्हणजे 7-8च बनवले त्यांनी, छोटे छोटेसेच होते ना, कारण माझ्याकडे दहीच खूप कमी होतं. एकच डब्बा मी आणला होता आणि बरोबर तो पूर्ण यूज झाला मग. आणि शरू वगैरे ना आम्ही दोघं जण मिळून त्याच्यामध्ये काही झालंच नाही, म्हणजे पोटच भरलं नाही. मग हे बोलले की आता माझं पोट तर भरलेलं नाही, काहीतरी आणायला लागतंय. मग परत शेवटी जाऊ देत म्हटलं, ऑर्डर करायची नव्हती जे बाहेरून जेवण, पण ते करावंच लागणार होतं. मग एक जेवण पण थोडंसं काहीतरी ऑर्डर करा म्हटलं, तुम्हाला काय पाहिजे ते. तोपर्यंत मग मी आत्ता जो भाजीपाला आणला होता तो पटकन भरायचा तयारीत होते, पण शरू भरून देईल तर ना. आणि तो बाबा तिथं बाहेर आहेत, पण त्यांच्याबरोबर नाही खेळत तो, जिथं मी असेल तिथं तो असतोच. आता तुम्ही म्हणाल हा भाजीपाला ही असाच का भरते, कारण काय आहे, मी फक्त आत्ता संध्याकाळ खूप झाली, आता मी धुवून ठेवणार म्हणजे सुकायला ते होणार नाही व्यवस्थित, रात्रभर बाहेर ठेवावं लागेल. मग मी आपलं आपलं असंच आता डब्यामध्ये भरून ठेवणार आहे, उद्या ते धुवून व्यवस्थित ठेवीन परत. म्हटलं आत्ता जर तसंच ठेवलं तर पिशव्या परत तशाच पडून राहतात, म्हणून म्हटलं डब्यामध्येच ठेवलं की बरं पडेल, म्हणून ते मी करत होते आत्ताच.
तर बघा, आम्ही जे ऑर्डर केली होती म्हणजे आम्ही मिनी टिफिन ऑर्डर केला होता, कारण मिनी टिफिन असताना त्याच्यामध्ये 2 इडला, एक डोसा आणि एक उडीद वडा पण येतो, सांबर येते, 2 प्रकारच्या चटण्या वगैरे येतात, त्याच्यामुळे पोट भरून जातं. मग आम्ही तेवढं आमचा पोटोबा भरलेला नव्हता, त्याच्यामुळे आम्ही तेच ऑर्डर केलं होतं. आणि मग आता छान मस्तपैकी ते एन्जॉय करतो, चांगलं जेवण पूर्ण करतो. तर भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तर चॅनलला सपोर्ट करत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.